इथं वाघजाई देवीची यात्रा संपन्न झाली. गेल्या दोन वर्षानंतर यंदा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात वाघजाई देवीच्या यात्रेला शुक्रवारी प्रारंभ झाला. वाघजाई हे मंदिर शाहूकालीन असून या मंदिराचं वैशिष्ट्य असं की पूर्वी या मंदिरात वाघ येऊन जात होते, म्हणून या मंदिराला वाघजाई असं नाव पडलं, अशी या मंदिराची आख्यायिका आहे. तीन दिवसांच्या या यात्रेसाठी जवळपास दोन लाख भाविक येत असतात. मोठ्या उत्साहात ही यात्रा संपन्न झाली. वाघजाई हे मंदिर डोंगरावर वसलंय. पूर्वी देवीच्या दर्शनासाठी भाविक डोंगरातून पायवाटेने जात होते. आजही भाविक दर्शनासाठी पायवाटेनं जातात. या मंदिराची स्थापना शंभर वर्षापूर्वीची आहे. शाहूकालीन हे मंदिर आहे. चार गावाच्या मध्ये डोंगराच्या माथ्यावर हे मंदिर वसलंय. मंदिरात मध्यरात्री वाघ येऊन जात असल्यानं या मंदिराला वाघजाई नाव पडलं. मंदिरातील वाघजाई देवीची आज आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. देवीच्या यात्रेसाठी पंचक्रोशीतील सातार्डे, महाडिकवाडी, कसबा ठाणे, पडळ, पुशिरे, म्हाळुंगे यासह अनेक भागातून भाविक या मंदिरात येतात. यावेळी MAZA MAHARASHTRA NEWS चॅनलशी बोलताना वाघजाई मंदिराचे पुजारी म्हणाले की,
मी दगडूशंकर गुरव वाघजाईचं पुजारी आहे आणि पुरातन काळातील हे मंदिर आहे. त्या पुरातन काळातील मंदिराचं दक्षिणमुख असल्यामुळे वाघजाईचं वाघजाई मंदिर हे जुनं असल्यामुळं जागृत देवस्थान आहे आणि इथं भरपूर भाविक येतात.
शिवाजी गुरव. वाघजाईचे नाव पडले की पूर्वीपासून वाघावर फिरत्यामुळे वाघजाईचं नाव पडलेलं आहे. इथं सात गावचे गुरव आहेत. सातार्डेचे आहेत, पडळीचे आहेत, चिंचवडेचे आहेत, महाडिकवाडीचे आहेत, कळंबेचे आहेत. दसऱ्यात इथं सात गावच्या पालखी आहेत. आणि त्यानंतर जानेवारी महिन्यात देवजाती पौर्णिमा, त्या निमित्तानं यात्रा असते इथं आणि भरपूर भाविक असतात.
आणि इथं खाली अंबाबाईचे मंदिर आहे. वाघावर फिरले बसल्यामुळे वाघजाई नाव पडले. सीधा देवी नवसाला पावती या. काय मनोकामना असेल ते पूर्ण होत करते. अष्टवाळवा इकडे लोक येतात. तीन दिवस वाघजाईची यात्रा भरते. कर्नाटकमधनं माणसं येतात लोक.
पाहुयात वाघजाई देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या प्रतिक्रिया.
माहेरवर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही भाविक इथे देव वाघजाई या वाघजाई देवी या यात्रेला आम्ही कायम येतो इथं. अं, पहिल्यापूर्वी अं, लहानपणापासूनच आम्ही इकडे यात्रेला येत होतो. हे म सातार्डे गाव माझं माहेर आहे आणि आम्ही लहानपणापासून येत होतो तेव्हा एवढी काही सुधारणा नव्हती. अं, चालत यायला लागायचं, चालत अं, डोंगरावरती इथं. आता जरा भरपूर सोय झाली. आता अं, इथं तीन दिवस झालं अं, कार्यक्रम चांगलाच असतो यात्रेचा. अं, लग्न झाल्यानंतर पण आता वीस वीस वर्ष झाली, कायम प्रत्येक वर्षी मी इथे यात्रेला येतोय आम्ही सगळी.
वाडा वाडा.
आणि चांगलं म्हणजे जागृत देवस्थान आहे वाघजाईचं.
श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या संस्थान काळापासून या मंदिराची स्थापना झालेली आहे. सदर मंदिर हे सदर मंदिरमध्ये वाघजाई देवीची मूर्ती जी आहे पाषाण मूर्ती आहे. आणि गेले म्हणजे सांगतो एक दहा म्हणजे आपल्या आजूबाजूला एक दहा गावात हे मंदिर म्हणजे देवी प्रसिद्ध आहे. काय प्रत्येक या दहा गावातली लोक, सातार्डे गावांचे नाव सांगू, पडळ, महाडिकवाडी, कसबा ठाणे, परत कळंबे, मरळी, भामटे, आडूर, चिंचवडे. आणि परत दुसरं म्हणजे कसं आहे, नवरात्र काळामध्ये जवळ दीडशे लोक देवीला नवरत्न बसतात नऊ दिवस. परत दुसरं म्हणजे यात्रा शाकंभरी पौर्णिमेनिमित्त यात्रा तीन दिवस अगदी खूप मोठ्या प्रमाणात भरते. दुसरा दिवस हा यात्रेचा, शाकंभरी पौर्णिमेचा दुसरा दिवस यात्रेचा मोठा फार मोठा मुख्य दिवस आहे. एक दोन लाखाच्या आसपास भाविक तीन दिवसामध्ये देवीच्या दर्शनासाठी येतात. शाहूकालीन इथं विहीर आहे, त्या विहिरीचा म्हणजे जवळजवळ अंत नाहीच आहे, त्या खोलीचा अंत. पाणी सतत बारमाही पाणी अगदी म्हणजे कंटिन्यू पाणी जे एक सारखे लेवल असतात त्या लेवलाचं पाणी राहते. पाणी काय बिलकुल खाली उतरत नाही किंवा आटत नाही. आणि पाणी म्हणजे अगदी तुमच्या अक्वागार्ड पाण्यापेक्षा पण एकदम म्हणजे स्वच्छ पाणी आहे आणि पाणी ते पिल्यास काही बाधा होत नाही. ते कित्येक वर्षे पाणी म्हणजे काय अगदी शिवकालीन शाहूकालीनपासून पाणी आहे, ते पाण्याचा उपसा बिलकुल झालेला नाही. आणि एवढं पाणी ते स्वच्छ आहे की अगदी म्हणजे काय ते शब्दात पण वर्णन करता येत नाही. आणि दुसरं म्हणजे अगदी महाप्रसाद, आता आमचे सातार्डे गाव तिरंगा ग्रुप, जगदंब प्रतिष्ठान, आणखीन मनसे असे मंडळांचे जे कार्यकर्ते आहेत ते महाप्रसाद वगैरे घालतात प्रत्येक वर्षीप्रमाणे. दोन हजार सोळापासून अखंडित महाप्रसादची सेवा इथे चालू आहे. तसेच जगदंब प्रतिष्ठानची पण सेवा अखंडित चालू आहे, मनसे मंडळाची पण आहे.
देवी पायापडाई
महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. यावेळी भाविकांनी वाघजाई देवीच्या नावानं चांगभलं म्हणत मंदिर परिसर दणाणून सोडला. मोठ्या उत्साहात देवीची यात्रा संपन्न झाली. या यात्रेसाठी स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद यासीन मुबारक शेख, पांडुरंग पाटील, सचिन दीक्षित, सरदार बंगोसे, हर्षल सुर्वे, योगेश पाटील, संदीप शिंदे, योगेश पवार, बाळासो कापसे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं. आरती कांबळेसह कॅमेरामन नाज अत्तार, MAZA MAHARASHTRA, कोल्हापूर.